या ठिकाणी अपेक्षा दिदीला आमचा न्याय मिळाला पाहिजे याची सर्व प्रोसेस पोलीस प्रशासनाला विनंती राहणार आहे. कोणी घोषणाबाजी देऊ नका, आपला हा मूक मोर्चा आहे. रिक्षाच्या पुढे जाऊ नका माता भगिनी. डाव्या उजव्या बाजूला या ठिकाणी रिक्षा मध्यभागी आहे. आणि अपेक्षा दिदी खरं तर या ठिकाणी वसंतराव मारुतराव मांजरे विद्यालयामध्ये प्रथम आले आणि तिने पुढील शिक्षण या ठिकाणी आपल्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये सायन्स साईडने घेतलं आणि अकरावी मधून ते आता बारावी मध्ये क्लाससाठी येत जात असताना आणि घरी परतण्यासाठी त्या ठिकाणी अपेक्षाचा घात झाला. खरोखर अत्यंत दुर्दैवी ही घटना म्हणावा लागेल. आणि सर्व खेड तालुक्याच्या वतीनं, गावाच्या वतीनं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आमच्या अपेक्षा दिदीला त्या ठिकाणी तिचा न्याय आणि हक्क आणि आरोपीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी सर्व खेड तालुक्याच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं या ठिकाणी विनंती केली जात आहे. सर्वांना विनंती, आपण आपापल्यामधील अंतर, कारण आपल्याकडे पॅन्डल आहे, आपण ते अंतर ठेवायचं त्यांच्याकडे नसेल त्यांनी आपापल्या मधील.
मोबाईलचे टॉर्च आपले त्या ठिकाणी सुरू करायचे आहे. ज्यांच्याकडे मेणबत्ती नसेल तर त्यांना विनंती, आपल्या मोबाईलचे टॉर्च ओपन करा. हा मूक मोर्चा आहे तरी सुद्धा प्रत्येकाचा आक्रोश त्या ठिकाणी बाहेर येतोय. आपल्या खेड तालुक्यातील मांजरेवाडी येथील एका मुलीवरती त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एका नराधमानं निर्घृणपणे खून केला आणि आरोपीला तात्काळ पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केलेली आहे. परंतु लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तुम्ही पण काढते, आम्ही पण काढतो.
भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.
काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. अरे त्याचं जात ना त्याला कळतं. आज आम्ही रोवाती पोरं नाही, आम्हाला लाज वाटते की आमचं बालपण आम्ही कसं काढायचं. रांगलेली पोरं कोणाच्या जीवावर उमराच्या बाहेर सोडायची. शाळेत गेलेली मुलगी घरात येईल का नाही कोणावर विश्वास टाकायचा. शिकायला गेलेली मुलगी कोणा शेजारी आहे तो सांभाळ कधी का नाही कोणावर विश्वास ठेवायचा. आज उमऱ्याला लागून असणारा उमरा, रक्ताने असणारा चुलत भाऊ अरे नीच दर्जाचं काम करतो.
मी शेजारच्या तिला बाहेर नेतो. तिने बिचाराने विश्वास ठेवला, तुझं काय पाणी बघायचं बघ बाबा, तरी मला
कृपया आपण खाली बसायचे आणि आपल्या सर्वांच्या वतीनं अपेक्षेच्या मैत्रिणींच्या हस्ते या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. आणि आदरणीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करण्यासाठी कृपया संबोधित करायचे आणि त्यानंतर सर्वांच्या वतीनं सन्मान.
कायदा हातात घेऊन द्यायचं नसेल, नाही तर आता त्याला इथून बाहेर आणा, आता त्याला आम्ही आमच्या हाताने माहित देतो. आम्ही एवढं नक्की सांगत आहोत तर तुम्ही त्याला सोडा, आमच्या विश्वासावर सोडा. त्या ज्या पद्धतीने त्यांनी नीचपणा केला ना, त्याचं शासन माझ्या महिला भगिनी घेतील. परंतु त्याला सांभाळायचं, खायला घालायचं, कोर्टात जायचं, न्याय मागायचा पंधरा वर्ष लागायची. आता नाही सहमत. आता नको ही घाल लोकशाही, नको हा कायदा, नको हे कलम. कारण जोपर्यंत आम्ही लोकांना कलम करत नाही तोपर्यंत हा कायदा सुधारणार नाही. आज आहे ना खेड हादरलं, खेड तालुका नाही पुणे जिल्ह्याला काप झालाय काप. आणि घरात रक्ताची नाती ज्यांनी ज्यांनी लोकांना.
सांगितल्यात. या प्रसंगामध्ये मला भाषण देखील करायचं नाही, तर तुमच्या सगळ्यांची जी एकजूट आहे, मला प्रशासनाला एवढीच विनंती करायची आहे की साहेब, आम्ही सगळे कबड्डीपटू आहे आणि ही आमची लाडकी बहीण ही नॅशनल कबड्डीपटू होती. ही चौदा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट, एकोणीस वर्ष किशोर गट या सगळ्या कबड्डीच्या खेळामध्ये जिल्ह्याचं नेतृत्व त्या आमच्या बहिणीने केलं, भगिनीने केलं. पहिलीपासून तर दहावीपर्यंत प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण होणारी ही आमची भगिनी. आणि आयुष्यामध्ये असं काय घडावं की नियतीनं आयुष्यातला डाव हिरावून घेऊन जावा. डावही हिरावला तरी आमच्या हरकत नाही. ज्या पद्धतीनं या तालुक्याच्या भूमीमध्ये ही घटना घडली आहे, माझी पोलीस प्रशासनाला, महाराष्ट्र सरकारला एक सर्वसामान्य बहिणीचा भाऊ या नात्याने एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये एखादी घटना घडली आणि घटना वाजली तरच त्याच्यावर पोलीस प्रशासन, तरच त्याच्यावर सरकार निर्णय घेणार का? जसं बीडमध्ये संतोष देशमुखचं प्रकरण झालं, प्रकरण गाजलं, प्रकरण लोक रस्त्यावर आली, मगच सरकार दखल घेणार का? हा माझा खरा प्रश्न आहे. त्यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती आहे, या सगळ्यांची भावना या सगळ्यांचं लक्षामध्ये घेता आज आमची वकील संघटनेपासून सगळी तालुक्यातला असे कुठला पक्ष कुठलं सगळं हे सगळं बाजूला दुय्यम आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये सरकारला एवढीच विनंती आहे, हा हा खटला साहेब फास्टॅगवरती आला पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. ज्या दिवशी आरोपीला फाशी होईल तोच खरा आमच्या अपेक्षा दिदीला न्याय असेल. ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच न्याय तिच्या आयुष्यामध्ये उरित असू शकत नाही. आपण सगळे त्या खेड तालुक्याच्या भूमीमध्ये.
एक एवढ्या एक दोन दिवसात आपण अजितदादांना भेटूयात, सर्व मंत्र्यांपर्यंत आपण जाऊयात. आपण कुठेही कमी पडणार नाहीये. आपण सर्वजण मांजरवाडी ग्रामस्थांच्या बरोबर आहोत आणि इथून पुढेही राहू. कुठल्याही बाबतीत काहीही कमी पडणार नाही आणि या कुटुंबाला, या मुलीला न्याय मिळाल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. म्हणून मी सर्व माता भगिनींना विनंती करते की आपण सर्वांनी आज आपल्या बांधवांच्या पाठीमागे, या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहूयात. आणि पुनश्च एकदा मी विनंती करते सर्वांना की आपण अतिशय शांततेत हा मोर्चा न्यायचा आहे आणि
मांजरे यांचं अतिशय निर्घृण हत्या केली आणि त्या निमित्तानं आपण मूक मोर्चा, निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामध्ये मांजरेवाडीमध्ये अतिशय वाईट घटना घडली, म्हणून त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपण या सगळ्या माता भगिनी, संध्याकाळचा टाइम आहे, स्वयंपाकाचा टाइम आहे महिला माता भगिनीचा, तरी तुम्ही आपण आवर्जून उपस्थित आलात या ठिकाणी. या मूक मोर्चासाठी पुणे जिल्हा महिला मोर्चाच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष पूनमताई चौधरी त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी बातमी पण वाचली आणि सांगितलं, म्हणून आमची भाची होती काही आमच्या गवारे परिवाराची, आमच्या चुलत बहिणीची ही मुलगी दोन नंबरची, तिच्या मोठ्या बहिणीचा काही साखरपुडा होता दुसऱ्या दिवशी आणि या निर्घृण मादरशक्ती त्या ठिकाणी ही घटना घडली. विश्वास तरी कोणा ठेवायचा मित्रांनो, चुलत्याच्या नात्याचा हा माणूस चला घरी सोडितो म्हणल्यानंतर ती विश्वासाने बसली. असो या ठिकाणी काय बोलण्याचे हे नाहीये, परंतु आपल्याला मूक मोर्चा शांततेने नेऊन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पूनमताई चौधरीला विनंती करतो, आपण या ठिकाणी सीएम साहेबांना भेटून हे पत्र द्यावा. तसेच
पवित्र स्मृतीला वंदन करून अतिशय हृदय हेलावून टाकणारी जी घटना आपली घडलेली आहे, अपेक्षाचा झालेला छळ आणि केलेलं दुष्कृत्य हे आपण शब्दात सांगू शकत नाही. अपेक्षाचा काय गुन्हा होता? अपेक्षाने कोणासाठी वाईट पाहिलं होतं? अगदी अपेक्षाला मी रोडवरनं जाता येता पाहणारी अपेक्षा, अगदी पहिलीपासून पाहिलेली अपेक्षा, आज ती अकरा बारावीला गेली आणि अगदी फुलणारी कळी चुरडली गेली.
आज सर्वजण आपण ज्या कारणासाठी आणि ज्या भावनेतून इथे जमला आहात, मी तुम्हाला प्रशासनाच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने ग्वाही देऊ शकतो की त्याच भावना आणि तेवढीच तत्परता आमच्या मनात देखील आहे आणि त्याच तत्परतेने आम्ही हा तपास जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर आणि जितका चांगला शक्य आहे त्याच्या म्हणजे आमच्या आम्ही तुम्हाला आता ग्वाही देऊ शकतो की तपासामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि लवकरात लवकर हा तपास पूर्ण करू आणि याचं लवकरात लवकर दोषारोपपत्र न्यायालयासमोर सादर करू आणि सदरची केस ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, लवकर चालवावी आणि जेणेकरून या केसचा निकालही लवकर लावावा यासाठी आम्ही स्वतः देखील न्यायालयाला पत्रव्यवहार करून त्यांना फास्ट ट्रॅकची मागणी करणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या कोर्टचा चांगला निकाल कसा लागेल यासाठी आम्ही पीपींचं देखील मार्गदर्शन घेऊ, सरकारी वकिलांचं मार्गदर्शन घेऊ, जेणेकरून तपास चांगला होईल आणि याच्यामध्ये कुठलाही धागादोरा राहू नये यासाठी आम्ही सर्व जे काही शक्य आहे ते सर्व सगळे प्रयत्न करू आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला जास्तीत जास्त जी शिक्षा न्याय कायद्याने देता येईल, जी जी फाशीची आहे ती त्या त्याला फाशीची शिक्षाच कशी मिळेल यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही.
तक्रार केल्यानंतर भेटली ती नाही पाहिजे आम्हाला.
एका महिन्याच्या आत याच्यामध्ये चार्जशीट जाईल.
काय केलं ते सांगा. आतापर्यंत काय केलं ते सांगा. सगळं आम्ही करून दिलंय तुम्हाला. होते कुठं तुम्ही होते कुठं ते सांगा. ती प्रक्रिया तुम्ही स्लो केली ना त्यावेळेस, ती नकोय आम्हाला, तो स्पीड नकोय पोलिसांचा.